लेका झिंगऱ्या, हे तर नारायण काकाचं वावर होय। नारायण काकाच्या वावरात घेऊन आले का त्या जामाच्या झाडाले एक जाम नाही म्हणलं। आलं लेका मला वाटलं बाई दुरून मस्त जामाचं झाड दिसायला लागलं म्हणलं, कोणाचं वावर आहे बा म्हणलं। तिकडल्या साईडनं पाहिलं तर वेगळंच वावर दिसे। आज पहिली बार वेगळ्या साईडनं आलो ना, मागून आलो वावराच्या, त्याच्यानं वैकून नाही आलं रे। नारायण काकाचं वावर होय, काहीच नाही त्या जामाच्या झाडाले। चल घरी वापस। आता मला का माहीत, आता तिकडून मागून आलो तर वावर वेगळं दिसे ना हे। पहिल्यांदा आपण आलो तिकडून मागच्या साईडनं। आता नारायण काकाचं वावर होय ना, दुरून लेका आपण असं वाटे जामाच्या झाडाले भल्ले धाम लागून आहे का, आपण पाहिलं तिथे एक जाम नाही, पण तरी एकट दुकट असून लेका त्या जगण्या मला वाटते। चल पाहूनच येऊ आपण। आता आलो आलो काय वापस जायचं, पाहूनच जाऊ ना।
झिंगऱ्याचं बरोबर आहे, आता आलोच आहोत वापस काय जायचं, चल पाहूनच येऊ.
चला मग चला, दोन तीन जाम सापडले तरी भागते ना आपल्याला। चल ए, अरे हो रे जिंगऱ्या, हो रे प्रभू पुढं, तू माग आहे मी त्या पुढं थांबणार का, ये ना तुला परत माया माग। ए, अरे पप्पू भैया, अरे होय जगनू, ए लेका, ए जगनू कोणाला म्हणलं रे? ए लेका झिंगऱ्या लेका भामट्या सुधराचे लेका, हा अभिच्या मोठा होऊन लेका 2 वर्षाने जगण्या दादा म्हणता येत नाही यार तुला होय। चल बे मुकट्याला म्हणता येत नाही म्हणूनच तुला जगनू म्हणलं लेका। काय जगण्या दादा फगण्या दादा म्हणाले माझ्या एवढा टाइम नाही, चाल लवकर। ए लेका झिंगऱ्या थांब लेका, थांब तिथं थांब, त्या कानपटीत मारू लेका, लागाव यायला लागला तुला लेका भामट्या, थांब ना, थांब थांब थांब। हाय झालं याचं डबल सुरू आहे तिच्या बहीण, जिथं नाही तिथं बरं नाही कुठं अशी कथा यायची। हे जगण्या आणि या झिंगऱ्याच्या कानपटीत मीच मारतो एक दिवस।
थांब रे, ओय ओय, ते आम्हाला तर येऊ दे. तिकडे चालले लेकाचे माझा ठेवतात आम्हाला लेकाचे.
आता ये ना लवकर, मग राहत नाही रे बुवा, आता सांग लागलो। हा
चल बा, एकच म्हैस राहिली दवाची फक्त, घरी घेऊन जातो इले, लवकर दवतो हे म्हैस आणि दूध वाटून देतो लवकर लोक आले, लवकर चालायला घेऊन जातो मसाडायले. हल हल्या हल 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 हल. अरे माय बी नी बिन बहीण का म्हशी चारायला आलो असं हाकला लागलो, पण दावत सोडाचं काम आहे ना मला, दावेला बांधून ये नाही आटे नुसती आटे मोकार हाकला तर लागलोच ना. अरे मी मॅड झालो का काय रे? दे आल्या चल घराकडे चल हल. हे
आता कुठं पाव हे पाईपलाईन सुद्धा करणारा? काय आता पाईप बिन असा जागी फुटला लेकाचा, आपल्याला दुरुस्तही करता येत नाही. त्या पाईप सुद्धा करणाऱ्यालाच बोलावं लागते. कुठं पाव कोण करून देते सुद्धा हे माहीत नाही. हे रामलाल विचारतो बरं. हे रामलाल, ओय.
हा, म्हैस कधीपासून मला आवाज द्यायला लागली रे बा, रामलाल म्हणते. बापरे, माय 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 म्हैस बोलायला शिकले का रे बाबा? ते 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 कोण कोण ज्ञानेश्वर महाराजांना कसं ते आलेले बोलायला लावलं होतं. अरे बाबा, माई म्हैस बिन तशीच बोलायला लागली. रामलाल म्हणते बाबा बाबा देव आला का बा याच्यात उतरून?
ओय रामलाल, अरे मी होईन बाबा, तुझ्या पाटील काका होईन, म्हैस थोडी बोंबला लागली, मी होईन तुला आवाज देणारा.
हा, पाटील काका का मला वाटलं म्हैसच बोंबला लागली का?
आता तुला काय मी म्हैस दिसा लागली, बोंबला लागली म्हणतो लेका, बोंबला लागलो का मी? आवाज द्यायला लागलो ना तुले, भलताच आहे रे तुले का रामलाल्या?
हे तसं नाही, मला वाटलं म्हैशीनच बोला लागली का बा असं म्हणू लागलो मी. बरं काय म्हणत आहे तुम्ही, काय आवाज दिला मला सांगा लवकर. मला म्हैस घेऊन जा लागते घरी लवकर, म्हैस दवा लागते, अजून लोकांच्या घरानं दूध पदवा लागते नेऊन. हा लोक वाट पाहायचं माहिती दूध न्यायची, मग तो दूध कधी घेऊन येतो त्याची.
अरे आराम ना आराम ना बोलणं का तो मागं कुत्रं लागलं का एवढा फास्ट बोला लागला? जा ना तू म्हैस दवाले, मी काही नाही म्हणू लागलो का तुले धरून बसलो इथं मी. पण मले एक सांग, ते मायावाला ते घरच्या राजा ते पाईपलाईन फुटली राजा ते नयाची, हा ते कोण सुद्धा करून देते सांग बरं, आहे का आपल्या गावात कोणी ते पाईपलाईन बरोबर करून देणारा?
थांबा आठवू द्या मला, कोणी आहे का आपल्या गावात? प्लंबर पाहिजे तुम्हाला, प्लंबर पाहिजे ना. ते लाईन फिटिंग आहे म्हणतो, नयाची फिटिंग करते असे तशी आहे ना. तर नाही माझ्या नजरेत कोणी नाही बा. असा कोणीच नाही आपल्या गावात.
मग ते डोळे बाहेर काढून काय विचार करायला लागला ब्या? ते डोळे अंदर घेऊन वळ ना ते अंदर, ते डोळे का बाहेर आले ते तुझे बुबुड सारे. हा? <laughs> हा? बयाला गेला का बे तुले का रामलेले? हा
अरे मी विचार करत होतो पाटील काका असा आहे का बा कोणी आपल्या गावात नाही ते पाईपलाईन फिटिंग करणारा. मी तसाच विचार करत असतो, डोळ्यात बाहेर येते माझ्या डायरेक्ट. आता मग आता काय करा, कुठं असं मी काय म्हणतो, साईडच्या गावाला जाऊन पाहा ना कुठं असं तर पाहा एखाद्या गावात नाही आपल्या आसपासच्या.
साईडच्या गावात आता कुठं पहा, कोणाला विचारावं तिथं. बरं जाय मी पाहतो, जाय तू म्हैस घेऊन जाय बा, तू आली दव तुझी म्हैस अन ते लोकांच्या घरी दूध नेऊन दे, नाही तर बोंबलशील माया नावानं पाटील काकानं थांबवलं म्हणून उशीर झाला म्हणजे. जाय बाबा तू जाय लवकर. मनाचा काय केलाच ना तुम्ही उशीर मले, हो ना तुमच्याच नावानं फाडणार आहोत मी, लोकांना म्हणलं तुम्ही डायरेक्ट सांगणार आहोत पाटील काकानं थांबवलं होतं ना मले. हा बरं झाले का तू? जाय बा मी चाललो.
चल बा लवकर म्हैस घेऊन जातो. ए धे धे, चल होय, चल होय घराकडे, चाल चाल लवकर. हे अल्या म्हैस
कुठं चालला नामदेवराव? हा कुठं चालला हे घुंगरुली घेऊन?
कुठं नाही, आम्ही पुष्पा काका आम्ही चाललो फिरायला, बायला जरासे बस स्टॉप येतो म्हणलं होतं, फिरून आलू बंडा खायला चाललो होतो.
आलू बोंडा, बापरे बाप, ए घुंगरू जास्त आलू बोंडा खाऊ नको, आलू बोंड्यासारखा फोकी नका तम.
<laughs> आलू बंडा सारखा फोकशील म्हणते बाबा मला. <laughs> हं.
<laughs>
काय मग नामदेवराव वावरा गिवरा जात नाही का? हा
जातून बा वावरात तर जाच लागते, पण जरासं याच्या आईचा स्वयंपाक चालू आहे, मग जेवण जेवण झालं की बस लगेच वावरात। काय मग हरभरा गिरभरा काय म्हणते आपला? चांगला आहे हरभरा, चांगला आहे आपला वाला, मस्त दाट झाला आता, मस्त एकदम मस्त दिसते। डवरा गिवरा झाला तसं नाही, आणि फवारा गिवरा झाला तसं ते आला तुझे काम कसं एकदम फर्स्ट क्लास राहते, एकदम झटपट। हो डवरणं फवारा सगळं झालं, बस आता पाणी चालू करावं लागते, फेकी लावून देतो मस्त, पाण्यावर आला हरभरा आता।
पण मी काय म्हणतो नामदेवराव, तुझ्या वावरात ते हरभऱ्याच्या मंदा मंदात कुठं कुठं संभार निघाला का नाही संभार? हा जर असं तर आणजो बरं जरासं माझ्यासाठी.
हा मला दिसला पण भले डाव दिसला मला हरभऱ्याच्या मधात नाही संभाल. तुम्हाला पाहिजे का गोविंदा काका संभाल ते? मी आणतो ना मग तुमच्यासाठी.
आणि माझ्यासाठी आणतो रे बाबू, हा हा माझ्यासाठी आणतो बाबू घुंगरू जरासा।
बरं तुमच्यासाठी आणतो मग. बरं चला ना बाबा, उशीर व्हायला लागला ना आपल्याला, चला ना लवकर लवकर आलू बंदा खाऊन घेऊ, मग आईचा स्वयंपाक होते, जेवा लागते अजून, मग वावरात पण जावं लागते आपल्याला. चला मग लवकर, मग हे गोविंदा काका आणि पुष्पा काकांसाठी मला संभाल पण उपटा लागते ना. चला बाबा लवकर घरी जाऊ म्हणतो, बस स्टॉपवर जाऊन आलू बंदा खाले.
बर बर चाल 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 जाऊ पहिले बस स्टॉपवर जाऊन आलू बंडा खाऊ घालतो बाईले. येतो हा पुष्पा न गोंद्या. हो ये ये ये.
ये मग ये, आलू बंडा खाऊन गेले बाबा घुंगरू. हा चांगला लट्ट होतो आलू बंडा का बम फुकजो.
<laughs> बम फुकतो मी, तुमच्यासारखा नाही होत हलकुला बेवल्या वाला गोविंदा काका. <laughs> चला बाबा.
<laughs> गोंद्या तुझी तर कोणी इज्जत काढून जाते बे बेवड्या.
हे एकाच घुंगरू पण लय खूप बोलायला लागलं पण नाही रे पुष्प्या, एवढंसं पोट्ट नाही पण जरासं जास्त बोलू लागले. हा याला सांगतो भाऊ, एकांतात भेटू दे रे, मग दाखवतो गंमत. याच्या बाबासोबत दिसते म्हणून सांग रे, भेटू दे एकांतात भेटू दे, याचा बजेटच लावतो मी टाकल्याचा.
अबे का साधं उभं राहता येत नाही ना का, नुसता दारू पिऊन डलडल हालत राहते का, हा? अंगात दुनिया भऱ्याची दारू राहते का, चालला त्याचा बजेट लावाले, तू यात बजेट लावते का ते एवढंसं घुंगरू चालला मोठा लेका बेवड्या थोत्राचं.
तो की नाही पुष्प्या जरा कमी बोलत आहे हा? नाही एवढ्यात मी लय पाहा लागलो तुला, लय जास्त बोलायला लागला तुम्हाला. हा मित्र होय म्हणून मी सहन करतो तुझ्या बोलणं, दुसरा तिसरा का कोणी असता तुझ्या जाग्यावर असा झोला असताना धरून बाबू. हा म्हणून तुला सांगायला लागलो, वॉर्निंग द्यायला लागलो, माझ्यासोबत जरा माणुसकीत बोलत जाय तू. हा लईच तुझी आली जीभ चालायला लागली चरल चरल, एका दिवशी कैची आणि बाबू कचकून कापून टाकेन होशील मुकायला का मग. मग काय बोलायले तुले शब्दही नाही निघत तुझ्यातून. हा
अबे तो तर बोंगाणी आहे, सुपारी खाल्ल्यासारखा बोलतोय. तू माफ जरा सुद्धा बोलत आहे. लेकाचं बेवड्या पहिले दारू अंगातली उतरवून मग येत आहे मले चांगला संभाषण द्याले. तसं मला संभाषण द्यायचं नाही, त्या तोंडातून शब्द नाही वाटत ते बेवड्या. अरे वाच होय दूर, होय दूर, दूर हो तिकडं. म्या कसं दारू सोडलेली आहे भाऊ, त्यापासून आपल्याला दारू अजिबात जमत नाही. होय दूर. आता मित्र होय म्हणून मी बिन तुले प्रेमानं सांगा लागलो गोविंद्या, मित्र होय म्हणून तुला सांभाळून घ्या लागलो. दुसरा तिसरा का काय कोणी असता ते का माझ्यासमोर दारू पिऊन आला असताना बाबा असा चपलीनं झल्ला असताना तुला सांगतो ना, म्हणजे दारूवाल्याचा वास म्हणजे सहनच होत नाही आता. चाल होय दूर होय लवकर.
हा माही डायलॉग मध्येच मारा लागला. नाही नकल करता काय तू, नकल करता का रे माई? काय बस झालं, दहावीचा पेपर द्यायला नाही, नाही तर तू तर माई नकल करून पास होत आले का पुष्प्या?
अबे भुसगावने आहे धड दुसरा वर्ग नाही शिकला, दहावीच्या पेपरापर्यंत जाऊन पोहोचला काय नक्कल करायची अ म्हणता का येत नाही लेका, मोठा नाकानं गोष्टी सांगायला लागला. चल होय दूर होय तिकडं बेवड्या थोतराचं.
लय सारे भुसूच हे फुसप्या फुसप्या लगाचं इन लगाचं ढोसक.
आणि तू रे लेका बेवड्या लेका बारक्या थोतराच्या लात मारीन मागून लेका खुर्च्याकडे जाऊन पडशील का, मळमाळ होशील का. हो इकडं.
चल.
जाम तर एकही नाही दिसायला लागले या झाडाले आता. बिन फालतू आलो बिन पाय टंग टंग दुखत रे बा एवढ्या दूर. घरी झोपलो असतो जमलो असतो आजही पण. त्या दिवसासारखं झालं ना, बोरीच्या झाडावर बोरत होते पण काटे दुनिया भराची रप्पन पडलो मी खाली. अरे बापरे, अजून एक दोन काटे आहेत माझ्या बम मध्ये खूपसूर. <laughs> तुम्हाला काय हसायला लागला एवढा? खेदी खेदी हसायला लागलेला का जीव? तुमच्या बममध्ये खुपसायला पाहिजे ते खाटे, मग मजा येत होती. हा मग पाहिजे तो कसा हसते तर लगा तर दुसऱ्याच्या दर्दवर लय हसणं होते रे तुम्हाला. तुम्ही हसू नका. हे जयत्या तू सुधार आहे झिंगऱ्या तर झिंगऱ्या, तू बी हसला लागला का बिन मित्रावर बिन लगा पांढरं तोंड जे झिंगरा लगा बायच्या.
जगण्या तू डोक्याले जरासा बर्फ लावून येत जाय बरं घरून. हा हा लयच तुला दिमाग तपून राहील, कोणी हसलं तरी तुला राग येते का?
आता तू बिन झाला का सुरू पप्पू बाई? आता तू सांग, माया का बममध्ये काठे खुरसू नाही अजून एक दोन कालता नाही आले मुले, मग हात दात नाही म्हणून मला दुसऱ्याला काय काढून मारता येत नाही मुले. हा हे भोसूच्या हाता लागले, तू त्याला जरा बोला तर तू मलाच बोलायला लागला अजून.
अरे मी समजू शकतो ना, त्या बममध्ये काटे खुपसले आग होते मान्य आहे. मी देतो काढून तुले, तुझी हरकत नसेल तर मी देतो काढून तुले, तू म्हण ना मले.
नको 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 बा, राहू दे, तसे आहे तसे राहू दे, तू नको काढू, निघते ते आपोआप.
निघते ना आपा, मग सतरा काय उचक ना काय घेतं माझ्या बममध्ये काटे खुपसले काटे खुपसले म्हणून. अरे जेले हसा येते ते हसते, त्याचा हसा रोखता येत नसते आपल्याला. हा हसाच्या ठिकाणी हसतेच माणूस, बोलायला लावते. चल चढ आता वर चढ बरं जामावर पा, एक दोन जामा असेल तर आण तोडून.
काय? ए, मी नाही चढत बसत बा. हा, आता मी नाही चढत बसत. पडलं पडलं तुम्ही हाता मायावर वरतून भांडताय बी माझ्यासोबत. मी नाही चढत. ज्याला गरज असेल त्याला चढा. हा, मला नाही खात आता, मी बसतो उभा इथं मग.
हा, काय बोलते का कॅसेट घुसते का बे तू? आखरीचा काय शब्द काय म्हणलं, काही समजलं नाही आम्हाला.
म्या म्हणलं मी मस्त उभा राहतो फक्त, वरचा चढत नाही. ज्याला गरज असेल त्यानं चढा, मी चढणार नाही. हा, आता सांगा लागलो मी.
चढत नाही का तू जगण्या? माझ्यासाठी चढत नाही, पप्पू भयासाठी चढत नाही का तू? हा.
तू तू इमोशनल नको करत जाऊ गड्या पप्पू गड्या. असा इमोशनल करतो मग तू. चढतो पण मी हे, पण या झिंगऱ्याला सांगून दे, हा हसत नाही म्हणून तिला कानपट्टत मी धरून. हा, आता याला इमोशनल कधी केलं? इमोशनल नको करू म्हणते हा? हे पप्पू भैया असं काय बोललो बरं, एवढं इमोशनल झालेलं का डोंबडं? काय म्हणलं तो? ए गोटा फेकून मार टाका फोडीला आता डोंबडा गिमडा करशील त्याला का? ए झिपतरल्या थुतराच्या झिंगऱ्याला का? अरे मग काहीच बोललो नाही, चुपचाप झालो मी पाहिले ते मी काय बोललो काय मी काय तोंडातल्या तोंडात बोललो. याला ऐकू गेलो का बुच्चले?
अबे पांढर थुतराच्या सगळ्यालाच ऐकू गेलं ना, तोंडातल्या तोंडात मध्ये सारे जगाला ऐकू जाईल असा बोलला वरडून का. चुप चुप राह हा. त्याच्या आता मार खाशील बरं तू, भल्ला कुताड देते आता, लय रागव नाही तुझ्या. चुप राह तुला का झिंगऱ्या. जगण्या आता ते ऍक्शन देणं बंद कर ना हा? गुस्सा गुस्सा थूक बरं, थूक गुस्सा.
खरोखर थुकू ना, हा घुसा थुकू ना खरोखर पप्पू भैया, हा?
अरे हो थूक ना राजा, एक डावचा गुस्सा थूक बरं, नॉर्मल होऊन जा एकदम.
ठीक आहे मग मागे जाऊन थुकतो. हा त्या हो इकडं वय, थुकात आहे म्हणजे गुस्सा. आता थुकत आम्ही गुस्सा. अरे बाबा, मग मागा थुकतो का रे भुसू गुस्सा? ए, ए, जगण्या, मागा थुकतो का बे? मग मला गुस्सा कोणा दिला? आता दिला. मग माझा गुस्सा तुझ्या जागा थुका लागल लागायचा. आ, थू. अबे काही थुकलं नाही तरी. अरे बापरे, लागायचा झिंगूर.
<laughs>
थू.